राज्यातील अनेक भागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होताना दिसत आहे. काही तास पावसाच्या सरी बरसल्याने उष्णतेमुळे हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळत आहे. परंतु चिपळूणमध्ये रविवारी ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे. चिपळूणमधील सह्याद्री भागात झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसाचे व्हिडिओ समोर येत आहेत. अर्धा तास मुसळधार पडलेल्या पावसाने अडरे अनारी परिसरातल्या नद्या प्रवाहित झाल्या. मे महिन्यात पाण्यासाठी वणवण करावी लागत असताना या भागातील नद्या दुथडी भरून वाहत आहेत. सह्याद्री भागातील गावांमध्ये पडलेला मुसळधार पाऊस चर्चेचा विषय बनलेला आहे. मुसळधार पावसामुळे नद्या प्रवाहित झाल्यामुळे गावातील पुलाचे काम करण्यासाठी आणलेलं साहित्य देखील या पाण्याच्या प्रवाहातून वाहून गेलं. जुलैमध्ये ज्या प्रमाणात पाऊस पडतो त्या प्रमाणात पाऊस इथल्या ग्रामस्थांनी मे महिन्यात अनुभवला. या गावातील पाण्याने तुडुंब भरून गेलेली शेतं आणि दुथडी भरून वाहणाऱ्या नद्यांचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. अडरे आणि अनारी या गावांमध्ये अचानक इतका पाऊस कसा झाला याविषयी हवामान खात्याकडून अद्याप कोणतंही स्पष्टीकरण समोर आलेलं नाही. हवामान खात्याने राज्याच्या अनेक भागांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला होता, परंतु चिपळूणमध्ये अवघ्या अर्ध्या तासात प्रमाणाबाहेर पाऊस झालेला आहे.